नमस्कार मित्रांनो, राज्य शासनाने आज दिनांक 11 ऑगस्ट 2025 रोजी सर्व राज्यातील सर्व सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी दिली आहे. राज्य शासनाने आजच्या दिवशी एक शासन निर्णय जाहीर करून आपल्याला एक आनंदाची बातमी जी बऱ्याच दिवसापासून प्रलंबित होती ती आज आपल्याला दिलेली आहे. तर काय आहे ती आनंदाची बातमी, ती सविस्तर जाणून घेऊया. तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी शासनाने आता महागाई भत्त्यात 2 टक्क्यांनी वाढ केलेली आहे आणि आता हा महागाई भत्ता आधी ते 53% आपल्याला मिळत होता, तो आता आपल्याला 55% म्हणजे 2 टक्क्यांनी वाढ करून आपल्याला मिळणार आहे. हा महागाई भत्ता वाढ करण्याचा संबंधित शासनाने पत्रक काढून आपल्याला ही एक छान अशी गोड बातमी दिलेली आहे. तर ते पत्रक आपण बघूया. राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुदेय महागाई भत्त्याच्या दरात दिनांक 1 जानेवारी 2025पासून सुधारणा करण्याबाबत महाराष्ट्र शासन वित्त विभागाने आज दिनांक 11 ऑगस्ट 2025 रोजी हे पत्रक आपल्याला प्रसिद्ध केलेले आहे. तर काय आहे शासन निर्णय, चला तर मग बघूया. राज्य शासकीय कर्मचारी व इतर पात्र पूर्णकालिक कर्मचाऱ्यांना अनुदेय महागाई भत्त्याच्या दरात सुधारणा करण्याचा प्रश्न शासनाच्या विचाराधीन होता. शासन असे आदेश देत आहे की दिनांक 1 जानेवारी 2025 पासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुदेय महागाई भत्त्याचा दर 53%वरून आता 55% करण्यात यावा. सदर महागाई भत्ता वाढ दिनांक 1 जानेवारी 2025 ते दिनांक 31 जुलै 2025 या कालावधीतील थकबाकीसह माहे ऑगस्ट 2025च्या वेतनासोबत रोखीने देण्यात यावी. महागाई भत्त्याची रक्कम प्रदान करण्यासंदर्भातील विद्यमान तरतुदी व कार्यपद्धती आहे त्याचप्रमाणे लागू राहील. यावर होणारा खर्च संबंधित शासकीय कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्ते ज्या लेखाशीर्षाखाली खर्ची टाकण्यात येतात त्या लेखाशीर्षाखाली खर्ची टाकून त्याखालील मंजूर अनुदानातून भागवण्यात यावा. अनुदान प्राप्त संस्था व जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या बाबतीत संबंधित प्रमुख लेखाशीर्षाखालील ज्या उपलेखाशीर्षाखाली त्यांच्या सहाय्यक अनुदानाबाबतचा खर्ची टाकण्यात येतो त्या उपलेखाशीर्षाखाली हा खर्ची टाकण्यात यावा. सदर शासन निर्णय आपल्याला www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून आपण तो डाउनलोड करू शकता. हे पत्र काढलं आहे V. अ. धोत्रे, उपसचिव, महाराष्ट्र शासन. तर या पत्राच्या माध्यमातून सर्व राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी ही एक आनंदाची बातमी शासनाने आजच्या दिवशी दिलेली आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशीच उपयुक्त माहिती इतरांसोबत शेअर करा. धन्यवाद.